आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणीला जोरदार सुरुवात झाली आहे. श्रीगोंद्यामधील नेते ॲक्टिव्ह मोडवरती आल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान श्रीगोंद्यामध्ये राष्ट्रवादीचा भव्य मेळावा घेण्यात येणार आहे असं बाळासाहेब नाहटा यांनी म्हटलंय. तर येत्या 8 दिवसात राष्ट्रवादीमध्ये जोरात इन्कमिंग सुरू होणार आहे अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीगोंद्यामधील नेते ॲक्टिव्ह मोडवरती आल्याचं बघायला मिळत आहे. दरम्यान उद्धव ठाकरे यांची शिवसेना तर शरद पवार राष्ट्रवादी गटाला खिंडार पाडण्यासाठी तालुक्यातील अजित पवार गटाचे बाळासाहेब नाहटा आणि दत्तात्रय पानसरे यांनी व्यूहरचना आखल्याचं दिसतंय. शनिवारी तालुक्यातील घारगाव या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हरिदास शिर्के यांच्यासह उद्धव सेनेचे तालुका प्रमुख विजय शेंडे यांच्यासह अनेक जण येत्या 8 दिवसामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश करणार आहेत असे बाळासाहेब नाहटा यांनी सांगितलंय. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आम्ही स्वतंत्र लढणार आहोत, त्या संदर्भात वरिष्ठ सांगतील तो आदेश आम्हाला मान्य राहील असं नाहटा यांनी म्हटलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नुकतंच शिर्डी येथे 18 आणि 19 तारखेला त्या ठिकाणी महाशिबिर आयोजित झालं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि त्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळे पक्षाला व्यापक स्वरूप देण्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम प्रभावीपणे झालं पाहिजे. त्यामुळं ग्रासरूट लेवलवर काम तळागाळापर्यंत त्या ठिकाणी गाव पातळीवर गावगाड्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला ताकद देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची व्यापक उभारणी करायचा निर्णय झाला आणि त्या आधारावरती राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी श्रीगोंदा तालुक्यामध्ये पक्षाची उभारणी करण्याच्या संदर्भामध्ये अत्यंत स्पष्ट सूचना देऊन या ठिकाणी तुम्हाला सगळी ताकद देतो, पक्ष उभा करा अशा प्रकारच्या सूचना दिल्यामुळे त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष आदरणीय भगवानाबा पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशनचे चेअरमन दत्ताजी पानसरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे अध्यक्ष हरिदासजी शिर्के, त्याचबरोबर श्रीगोंदा तालुका शिवसेनेचे उद्धव गटाचे तालुका अध्यक्ष विजय शेंडे यांनी सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा निर्णय घेतला असून श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन संजय आबा जामदार आणि काही तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तालुक्यामध्ये बळकट करायचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या आधारावरती आता या ठिकाणी आपण लवकरच श्रीगोंदा तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना ॲक्टिवेट करणार असून फादर काँग्रेस, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, युवती काँग्रेस सगळे सेल हे ॲक्टिवेट करून श्रीगोंद्यामध्ये एक जनसंपर्क कार्यालय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आपण त्या ठिकाणी नजीक 4 दिवसामध्ये सुरू करतोय आणि त्याचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते आपण त्या ठिकाणी ठेवतोय आणि एक मोठा एक 10-20 हजार लोकांचा मेळावा या तालुक्यामध्ये घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठा करायचं काम या ठिकाणी सगळ्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आपण या ठिकाणी करणार आहे. साही जिल्हा परिषद गटामध्ये सक्षम जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य उभा करायचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी घेतलेला आहे. राज्य पातळीवर जो निर्णय होईल तो आम्हाला या ठिकाणी मान्य राहणार.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.